ज्येष्ठ महिना उजाडल्यावर स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. काही भागात वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने ओळखले जाते. यंदा वटपौर्णिमा ही एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल. बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांना संपेल. वडाच्या झाडाचे पूजन करण्यासाठी एकवीस जून सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून तर ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त असणार आहे. वटपौर्णिमेचे व्रत हे पतींना दीर्घायुष्य लाभण्यासाठी केलं जातं. यावेळी स्त्रिया वटाच्या झाडालाच धागा बांधून का पूजा करतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या युट्यूब चॅनलवरती. वटपौर्णिमेच्या दिवशी झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून झाडाची परिक्रमा करतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे आणि दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. या व्रतासाठी वडाचे झाड का निवडले जाते या पाठीमागे एक शास्त्रीय कारण आहे. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडाला खूप महत्व आहे. हे झाड त्रिमूर्तीचेच म्हणजे सालात विष्णू, मुळात ब्रह्म आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक मानले जाते. वडाच्या झाडाचे आयुष्य हे दीर्घकाळ असते म्हणून त्याला अक्षयवट असंही म्हणतात. भगवान शंकर वटवृक्षाखाली ध्यानाराधना करत असत, त्यामुळे झाडाखाली भगवान शंकराचा वास असतो असंही म्हणतात. वडाचे झाड हे अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. एखाद्या देवतेसमान मानले जाणारे वटवृक्ष सर्वांच्या मनोकामना पूर्ण करण्याचे केंद्रबिंदू मानले जाते. वटपौर्णिमेच्या पूजेचा विधी हा सकाळपासून सुरू होतो. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनी सौभाग्यलंकार परिधान करून देवाची प्रार्थना तसेच तुळशीचे पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र येतात. षोडोपचार पद्धतीने वडाची झाडाची पूजा करतात. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालतात आणि धागा बांधतात. या प्रदक्षिणेनंतर पंचामृत हा नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यानंतर गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना श्रद्धेनुसार दक्षिणा देतात. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचं वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांना वटवृक्षाची पूजा करून सत्यवानाची आणि सावित्रीची कथाही ऐकतात. ही कथा कोणती हे आता आपण जाणून घेऊया. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याच्या धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपली राणी व मुलांसहित तो राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानचे आयुष्य केवळ एकाच वर्षाचे असल्याचे माहीत होते. त्यामुळे त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला त्यांनी सावित्रीला दिला होता.
पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्यासोबत सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपास करून सावित्रीचे व्रत आरंभले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यासाठी निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली आणि तो जमिनीवरती पडला. यम तिथे आला व त्याने सत्यवानचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पती बरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला व पती बरोबर जाण्याचा हट्ट तिने धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा तिने वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु असं म्हटलं तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळवले होते. म्हणून ज्येष्ठ महिन्यात स्त्रिया वडाच्या झाडाखाली पूजा करून उपास करतात आणि वटसावित्री व्रत आचरतात. वटसावित्री हा सण साजरा करण्यामागे तुमची धारणा काय हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.